सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. मी राजश्री मुंडे. आज मी येथे माझ्या आवडत्या राजाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. शिवराय हे लहानपणापासूनच खूप कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांच्या वडिलांचा सहवास त्यांना फारसा लाभला नाही, मात्र जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. त्यांना रामाच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या गोष्टी सांगत त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचे बीज रोवले. आपल्या मातेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लहान वयातच शिवबांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या सवंगड्यासह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधत गनिमी कावा आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी आयुष्यभर शत्रूंशी लढा दिला. अवघ्या मुठभर मावळ्यांच्या जोरावर आबाळभर शौर्य गाजवत त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचे राज्य निर्माण केले. त्याचबरोबर आपली बुद्धी, चातुर्य आणि नीतिमत्तेने शिवबांनी एका सुसंस्कृत समाजाची निर्मिती केली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व्यक्तिमत्व होते. त्यांचे कार्य आणि विचार शब्दात मांडणे शक्य नाही, म्हणूनच म्हणावेसे वाटते, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती असे ते एकमेव शिवछत्रपती, राजा शोभून दिसे जगती असे ते एकमेव शिवछत्रपती. आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.